तर पहा, पुन्हा एकदा आपण आपल्या कॅनवावरती आलेलो आहोत. तर आता आपलं थंबनेल झालेलं आहे की आपलं सोशल मीडियाची पोस्ट पण झालेली आहे. तर आपण इंस्टाग्रामवरती बघूया. तर इंस्टाग्राम पोस्ट जर तुम्हाला करायची म्हटलं तर तुम्ही कसं कराल, तर इंस्टाग्रामवरती आपण क्लिक करायचं. इंस्टाग्रामवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. तर आता जर सपोज तुम्हाला बर्थडेचं ग्राफिक बनवायचं म्हटलं, आता तुम्ही बघा इकडे खूप सारे छान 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 ग्राफिक आलेले आहेत. तर याच्यामधलं पण तुम्हाला हवं ते ग्राफिक तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड तुम्ही घेऊ शकता. फूडचं आहे, digital marketing चं आहे, जे जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. पण आता सध्या मला काय करायचं आहे, मला बर्थडेचं ग्राफिक बनवायचं आहे. तर मी काय करणार, बर्थडे विश किंवा बर्थडे पार्टी जे तुम्हाला बनवायचं आहे ना, तर ते तुम्ही इकडे सर्च करायचं आणि त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा बर्थडेचं, बर्थडे विशचं एवढे सगळे आलेले आहेत. तर याच्यामधलं कुठलंही तुम्ही जरी घेतलं ना तरी चालतं. तर आपण काय करूया, हे ग्राफिक घेऊया. तर हे ग्राफिक घेतल्याच्या नंतर हॅपी बर्थडे, ठीक आहे. तर आता सपोज तुम्हाला जर याच्यामध्ये कलर चेंज करायचा असेल ह्या नावामध्ये, तर ए वरती जायचं आणि वरती जाणारा जो बाण आहे त्याच्यावरती क्लिक करून आपण अशा पद्धतीने नावं चेंज करण्याचा प्रयत्न करायचा, कलर चेंज करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला कोणता कलर छान वाटेल तसं आपण त्याला ठेवायचं. ठीक आहे. तर हॅपी बर्थडे, बर्थडेचा कलर पण तुम्ही ए वरती जाऊन चेंज करू शकता, पण सध्या मी तोच ठेवते, तो नाही काढते. तर मग आता हे जर तुम्हाला नाव विशचं जे नाव आहे कम ट्रू ते जर ठेवायचं असेल तुम्ही ठेवा, अन्यथा तुम्ही त्याला याच्यावरती क्लिक करून वरती डिलीटचं ऑप्शन आलं आहे, तुम्ही डिलीट करू शकता. बरं, आता सपोज जर तुम्हाला हा केक पाहिजे किंवा तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून बर्थडे रिलेटेड काही फंक्शन हवे असतील ना, तर एलिमेंट्सवरती क्लिक करायचं आणि वरती बर्थडे रिलेटेड सर्च करायचं. ठीक आहे. तर बर्थडे रिलेटेड सर्च केल्याच्या नंतर इकडे खूप सारे ट्युटोरियल ओपन होतात. हे बलून आहे, केक आहे, तोरण आहे, गिफ्ट्स आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे योग्य वाटेल ना ते आपण याच्यामधलं घेऊया. तर हॅपी बर्थडे जर घेतलं तर मग काय करायचं, हे जे हॅपी बर्थडे नाव आहे ना ते डिलीट करायचं आणि याला इकडे आणून सोडायचं आणि अशा पद्धतीने त्याची स्क्रीन वरती कमी जास्त कमी जास्त करून तिला आपल्याला इकडे एका जागेवर ठेवायचे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर सपोज आता तुम्हाला केक हा नको आहे, तुम्हाला दुसरा केक घ्यायचा असेल तर तुम्ही इकडे केकचं सिलेक्शन करू शकता. इकडे खूप सारे केक येतात आहे, किंवा इकडे वरती फक्त केकचं सर्च केलं तर तुम्ही घेऊ शकता केक. तर अशा पद्धतीने मी काय करते की एखादा गिफ्ट्स घेते. हे गिफ्ट्स आहे ते केकच्या चिन्हावरती लावलेलं आहे, कारण ते केकचं चिन्ह मला नाही एवढं आवडलेलं, एवढं काही खास नाही वाटलेलं.
म्हणून मी ते गिफ्ट्स घेतलं. तर आता काय करते, मी एलिमेंट्सवरती जाते. एलिमेंट्सवरती गेल्याच्यानंतर हा जो केक आहे ह्या केकला मी घेऊन इकडे घेऊन येते आणि याला स्मॉल करून इकडे बसवते. तर happy birthday Sonu, happy birthday Sangeeta, तर नाव टाकायचं आहे. टॅक्सवरती क्लिक करून काय करायचं, नाव टाकायचं आहे. तर हॅपी बर्थडे संगीता, ठीक आहे, मी माझंच नाव टाकलेलं आहे. तर असं तुम्हाला ज्यांचं नाव टाकायचं ना त्यांचं नाव टाकून अशा पद्धतीने स्मॉल बिग स्मॉल बिग करू शकता त्याला. तर मी आता त्याला स्मॉल केलेलं आहे. अशा पद्धतीने त्याला वाढवत वाढवत घेऊन जायचं आणि वरती त्याला ठेवायचं, जेणेकरून हेडिंग ही आपली क्लिअरच आली पाहिजे, स्पष्टच आली पाहिजे आणि ती लोकांना दिसली पाहिजे, त्याच्यामधून कुठेतरी त्यांना अट्रॅक्टिव्हपणा वाटला पाहिजे, असं आपण ग्राफिक बनवायचं. तर काय करायचं, एवरती क्लिक करायचं, जे कलरवाला ए आहे, आणि ह्या एवरती क्लिक केल्याच्या नंतर ह्या कलरवरती क्लिक करून आपण अशा पद्धतीने त्याचे कलर चेंज करू शकतो. बघा, ठीक आहे. तर बघा हे झालं आपलं बर्थडेचं ग्राफिक आणि ही जी पोस्ट आहे ती इंस्टाग्रामची पोस्ट आहे. तर तुम्ही अशी ही जी साईज आहे ना, साईज ती इंस्टाग्रामसाठी यूज करू शकता. बघा तुम्हाला साईज फेसबुकची हवी असेल ना तर फेसबुकवरती क्लिक करायचं, इंस्टाग्रामची हवी असेल तर इंस्टाग्रामवरती क्लिक करायचं. झालं. तर आता ह्याला डाउनलोड करायचं. तर डाउनलोड करायचं म्हणल्यावरती जाणारा जो बाण आहे त्याच्यावरती क्लिक करून आपल्या व्हॉट्सअपला पाठवायचं, कारण मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी डाउनलोड कसं करायचं ते सांगत नाही आहे. तर ठीक आहे, चला आता नेक्स्ट पेजमध्ये आपण नवीन काय शिकणार आहोत ते आपण बघूया.